बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी साडे चौदा तोळे सोन्याचे दागिने, नऊशे ग्रॅम चांदीचे जिन्नस आणि पन्नास हजार रुपये लंपास केले. कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथल्या धरणग्रस्तांच्या वसाहतीत बाळू तुकाराम पाटील यांच्या घरात चोरी झाली आहे. आज सकाळी चोरीची घटना उघडकीस आल्यानंतर एखाद्या माहितगार व्यक्तीनं ही चोरी केल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. कसबा सांगाव ते कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीच्या मुख्य रस्त्यालगत बाळू तुकाराम पाटील यांचं कौलारू घर आहे. सोमवारी ते राधानगरी तालुक्यातील वाकी इथं गेले होते, तर मंगळवारी सकाळी त्यांचा मुलगा घराला कुलूप लावून राधानगरीमध्ये मित्राच्या लग्नाला गेला होता. आज सकाळी दहा वाजता नितीन तायडे हा भाडेकरू गुरुनाथला बोरची चावी देण्यासाठी गेला होता. त्यावेळी घराचं कुलूप तुटून चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर गुरुनाथ घरी आला. बाळू पाटील यांच्या घरातील साडे चौदा तोळे सोन्याचे दागिने, नऊशे ग्रॅम चांदीचे जिन्नस आणि पन्नास हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार, उपनिरीक्षक वैभव जमादार यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. यावेळी पोलिसांचं श्वान घराच्या परिसरातच घुटमळलं. अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावर अंधाराचा फायदा घेऊन एखाद्या माहितगार व्यक्तीनंही चोरी केल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय.